Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
मारहाण करुन जबरदस्तीने रोख रक्कमेसह मोबाईल काढून घेणाऱ्या 3 इसमांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील शरीराविरुद्ध व मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना जिल्ह्यामध्ये घडलेल्या मालाविरुद्धच्या गुन्ह्याचा समांतर तपास करण्याबाबत तसेच रेकॉर्डवरील गुन्हेगारांना चेक करून घडलेले गुन्हे उघडकीस आणण्याकरिता योग्य मार्गदर्शन करून त्यांना सूचना दिल्या होत्या. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दिनांक 8 मे 2024 रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास ओंकार बबन खवरे, राहणार शिवाजीपेठ, कोल्हापूर हा व्हीनस कॉर्नर येथून जात असताना अज्ञात इसमांनी पाठलाग करून येऊन त्याच्या गाडीस लाथ मारून त्यास खाली पाडून त्याच्याकडील रोख रक्कम व मोबाईल हँडसेट जबरदस्तीने काढून घेऊन पळून गेले होते. घडलेल्या प्रकाराबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शाहूपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करण्याकरता पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकास सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना पोलीस अंमलदार युवराज पाटील व अमित सर्जे यांना खात्रीशीर माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा वैभव बालाजी गायकवाड, राहणार कोल्हापूर, बालाजी दुर्गाप्पा हिरेमेत्री, राहणार कोल्हापूर व मनोज उर्फ रोहित महादेव म्हस्के, राहणार कोल्हापूर यांनी केले असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे सदर आरोपी हे त्याकडील होंडा ॲक्टिवा मोपेडवरून सम्राटनगर गार्डन येथे येणार असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस अंमलदार युवराज पाटील, अमित सर्जे, प्रकाश पाटील यांच्या पथकाने सम्राटनगर येथे सापळा लावून आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची पंचाक्षम अंगझडती घेतली. त्यावेळी त्यांच्या कब्जात रिअलमी कंपनीचा एक निळसर रंगाचा मोबाईल हँडसेट मिळून आला. तसेच गुन्ह्यात वापरलेले होंडा ॲक्टिवा मोपेड असा एकूण 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.